का आला?
6 वाजता उठून जाणार होती बीचवर आणि आता आलीस तू.
Guys, good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
हिला बघलीच नाही.
Good morning.
Good morning, good morning. का आला?
तू सकाळी लवकर उठून जाणार.
उठलेलो, गेलतो तयारी करून, मेकअप वेकअप करून, शूट केला. आ, thank you. Car Sonu इज्जत घालवली आमची. उठली उठली आली. हा गाईज, तर आज आमचा दिवस दुसरा.
साईडला, त्या साईडला.
उठली उठली सगळी, मी नाही उठवली, माझं कामच होतं.
खोटे, मी गेलतो सगळ्यांना उठवायला.
काय?
पोरांना सगळ्यांना मी उठवायला गेलतो.
गाईज, काल बोलल्याप्रमाणे ही दुष्टुनी कोण घेतली बाबा, लाजाची बारी.
मम्मीने घेतली, मी त्याच्यात
सामानच एवढा आहे, मग काय, जसं काय किती दिवस आले फिरायला.
बॅग हल्ली पण नाही, जेवढी हल्ली ना तशीच घरी वापस.
माझा बाबा एकच सुटकेस बाबा मी आणलाय आणि अजून एक हा बाई आणलाय.
गोणी मम्मीचा आणि माझा कोलॅबरेशन आहे.
त्याचा माझा पण कोलॅब आहे थोडासा, माझा पण कोलॅब आहे बाबा. जाऊ दे, फोन बघते मला, जाऊ दे.
इथं बीच आहे आणि इथं आहे सनसेट पॉइंट. तर आम्ही सगळ्यांनी भाऊजी इथे एक रिक्वेस्ट केली, भाऊ आम्हाला काय नको, आम्हाला पैसे नको, काय नको, आमचं फक्त एक स्वप्न आहे व्हाईट ड्रेस घालून इथं शूट करायचा.
मी नाही ड्रेस.
तर मी ड्रेस बाहेर काढून ठेवलाय, इथं आलो.
अरे की वेटा वेट, तुम्हाला दाखवते. हा आमचा रूम आणि तो तिथं आहे. मम्मी बघा, मम्मी गुड्ड्या बसलाय. हो बघ काय काय चाललंय याचा.
क्यूट दिसतंय.
हा, आणि असा आमचा फक्त माहितीये.
त्यांना पण दिसत ना.
आणि हे बघा, तिथं समुद्र आहे आणि असा फक्त फक्त आमचाच रूम आहे हा ह्यो, फक्त आमचा बस. गोणीवरची पण गोणीला राग आला.
गोण नाही, माझी बॅग आहे, मला नाही.
मी पण गादीच आहे. पडलं असतं तरी काय तुटला नसता. तर फक्त आमचाच एवढ्याच जणांचा, तिघींचा हा रूम आहे.
आणि मम्मी येते.
हा, मम्मी एक आहे, पण मम्मी बाहेरच आहे.
यांची पाठण दुखली ना वरती.
हा, उलटी आम्हाला इथं मस्त झोप लागली खाली ना दृष्टी.
मी ऍक्च्युअल मध्ये घाबरून घाबरून झोपत होती का तर स्मिरा होती बाजूला.
हा, आम्ही मस्त झोपलो. मला तर थोड्या मिनिटासाठी पण जाग नाही आली, लगेच झोपलो ती झोपलो.
फोन ठेवला आणि लगेच झोपली मी पण.
आपली डान्सची व्हिडिओ पाहिजे ना ती वाली.
मम्मी बोलणार आहे.
करायची.
रॉकिया vlog vlog.
तर गाईज, आम्ही आता निघालेलो आहोत जायला आणि समजतच नाही काय घालू काय नको. आता मला असं वाटतं बदलायला पाहिजे. जाऊ मग? हा, जाऊ जाऊ. काय दिसतंय?
मम्मी, बुट्टा बघ पायल मावशीची.
एवढा टाइम पायल, किती टाइम?
पायल मावशीची बुट्टा बघ.
जाफर नाही तुझे ते
स्वतः कुठं होता? स्वतः लेट आले, आम्ही इथं पोचलेलो. गाईज, आम्ही आता बीचवर चाललो आणि तिथं जाऊनच सगळ्या ॲक्टिव्हिटीज भरपूर या सगळे करणार आहेत. मी नाही करणार आहे. मी अगोदरच ठरवलं की मी नाही करणार आहे. बाबा, माकडं तिथं पटकन खाऊचा काय सोबत ठेवूच नका, नाही तर माकडं येऊन घेऊन जातील.
त्यात जीवा घेणी धारो गॉड.
नको करू.
त्याच्या गाण्यातून तुझे तू धार काय बारीकच का तू? गाईज, पायलचा व्लॉग जर मी व्लॉग नाही काढला तर पायलचा व्लॉग नाही होणार. लाज वाटली पाहिजे, माहिती आहे बोलायला तुला.
घेते मी, मला माझ्याशी जेवढं होतं तेवढं घेते मी.
तुला काय बोलायचं आहे का मालवणीमध्ये?
माझ्याशी जेवढा होता तेवढा.
I love you.
जातील.
जरा जरा थोडा थोडा ऊन लागेल. नाही.
काय करता?
हा? 18व्या? हा, आपण आहोत हा? 18व्या, आठव्या क्रमांकावर. ही स्वच्छता त्या बीचची नाही, त्या लोकांची आहे ज्यांनी त्यांना साफ ठेवलंय. Thank you.
खायला टाका ना, येतील ते. खायला टाका ना.
आवाज आवाज केला.
सुनामी तिकडे बेटा. दोन पाण्याचा कलर बघ कसा.
गाईज, आम्ही इथं दोन कलरचं पाणी एकत्र आहे, पण ते मिक्स नाही होत, ते बघायला आलो. आम्हाला सुमित भाऊ घेऊन आले. थांबा, तुम्हाला पण दाखवत आहे. मी रील मध्ये चक्कर बघलेला, मला रिअल लाईफ मध्ये बघायची जाम इच्छा होती. अँड मी हा मिरॅकल माझ्या डोळ्याशी बघत आहे आणि मी तुम्हाला पण दाखवत आहे. Just wait and watch.
हा, तर बघ. हा.
नाही दिसत आहे का?
ऐका.
का त्याने खाऊ टाकलाय तिकडं? मग ओ गॉड,
ए बघ, इथं पाणी बघ, सेपरेट आहे.
ओय ओय, किती बघ, खाली बघ ना, आपण इथे उभा राहू शकतो.
ई. हा ना.
खरं?
हा मग बघ या साईड. जमिनीला हात लागते का? हात लागते का? <laughs> बघ.
ए दिवेश,
दिवेश, मार्क कट करील ना तुझा मी.
<laughs>
ए गाईज, पाणी चेंज होईल आता, पाणी चेंज होईल आता.
या.
ओ गॉड,
बोल, काय बोलली पिंकू ताईला?
माझ्या मोबाईलला तुम्ही घाबरू नका, मला पिंकूचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मी दर्याची राणी आहे, मला काही नाही होऊ शकत.
अरे यार, बुडाला नाही घाबरायला होत, फक्त माझा फोन त्याला बोलीन का सेफ ठेव म्हणून. फोनला काय झाला नाही पाहिजे, मी बुडलो तरी पण चालेल.
ए कलर चेंज झाला. ए जेलीफिश, मी जेलीफिश बघितली. जेलीफिश खाली बघा, जेलीफिश आहे. पोच द्या, पोच द्या. तुम्हाला नाही माहिती.
पोच आता का नवरा बायको हवा तर पोच.
असं करा भाऊ, भाऊ असं करा, भाऊ असं करा, असं करा.
हा, हे इथं आहे.
ओ गॉड, ओ गॉड.
हात साईडला ठेवू नका. जा पटकन. ए दादा, थांब ना जरा.
बाबू बाबू, इथे ना.
2 मिनिटं थांब ना. ती आमची करती धरती आहे, काही ना काही फोटो काढते.
2 मिनिटं.
हिचा कार का.
आया.
बाबू, चिंबोरी बघे ना दीदी.
ए, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मी चिंबोरी बघे पटकन जवळ.
हा, घे, हे काढ.
आणि मी मॅगी बनवेन संध्याकाळी. कोलंबी भात. हे सकाळी.
आता आता दाखव.
आणि मॅगी ऑफ टाइम मध्ये, जेव्हा काही नसेल. हा.
रात्री जागरणाला.
पेट.
क्यूट आहे.
गाईज, तर आम्ही परत एकदा बीचवर आलेलो, म्हणजे फोटोज काढायला आलेलो फक्त. सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. आणि ना मगाशी जेव्हा आम्ही घरी आलो ना, तेव्हा मस्त म्हणजे त्यांनाच आम्ही जेवण बनवायला सांगलेला. मालो दीदी, माझी गोगल तुझे पायाखाली लोलतय.
दे इथं. ओ my God. आणि इथं ना सगळी नुसतीच फोटोशूट करायला आली, कारण की उद्याचा पण दिवस आम्ही मालवणमध्येच आहोत. आणि <clears throat> काय बोलवतो, मालवणी जेवण.
काय?
हा, म्हणजे त्यांना आम्ही जेवण बनवायला सांगितलेलं आज, कारण की आज आम्ही बाहेर होतो ना दिवसभर, दिवसभर नाही म्हणजे दुपारभर, तर त्यांना जेवण बनवायला सांगितलं.
हा जेवण.
आणि जेवण एवढा जास्त टेस्टी होता ना का जामच भारी. मग आम्ही जरासं रेस्ट केला, त्यांना तयारी केली आणि त्यानंतर इथं आलो, मस्त फोटोज वगैरे काढले. परत इथं रिटर्न आम्ही जाणार आहोत. म्हणजे हा बीच इथं आणि आमचे रूम तिथं, म्हणजे एवढे असं सामनी सामने असा रूम आहे आणि जाम भारी वाटतंय. येस, आता आम्ही जाव, पण इथं कालोख लगेच होतंय ना.
येस.
गाईज, आम्ही बीच वरून आलो
केपीटी आता.
थांब ए, थांब, तू पोच दे ना. एक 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 एक.
आणि तुम्हाला म्हणजे सांगते की कुत्र्यासारखं सगळं फोटो काढलं, म्हणजे कुत्र कुत्र तरी बरं फोटो काढतात.
आमचा फोटो एक नंबर. लाईक
हा ना.
म्हणजे इथून सुरू झालं ते
नाही, थांब
म्हणजे हा
इथपर्यंत एकच कलर आहे बघ.
थांब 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 थांब.
हा आणि म्हणजे मी सांगेन तुम्हाला की आता माझा ऐकशील, म्हणजे मी सांगेन की कुत्री तरी बरी आमच्यापेक्षा, मला तर असं वाटतंय, कारण की त्यांच्यापेक्षा डेंजर डेंजर असं आमचे नखरे आहेत.
त्या बघ इथून. हा हा ई वाव.
आणि आम्ही आता फोटो काढून आलो आणि आम्ही लेट जेवलो, त्याच्यामुळे आता सध्या भूक नाही आहे.
आणि मी आणि तुला माहितीये का, मी पास झालो, माझा रिझल्ट लागला.
ते पोरं आहेत.
त्यान काय नवीन आहे. सो अशा प्रकारे
रिझल्ट लागलाय.
काय?
गुड्ड्या गुड्ड्या दरवाजा बंद कर नाही हो. आलो, चला चहा पियाला जाऊ. चला तुम्हाला तर बाहेर दाखवते अवतार बघा माझा बाबा पण.
आज कामाचा मनावर घेतलाय. नाही, खरंच ठेवू शकते.
गौरीताई, गौरीताई, तुम्ही ठेवला चहा?
हा बोल. मी ठेवला.
पाक पाक आहे तो पाक.
पाक बनवलाय, काय बोलशील?
हा दुष्टू चहा ठेव पोरा. काय बनवलंय?
नाही, खूप सुंदर. आता टेस्ट करून आम्ही बघू.
गौरी.
गाईज, हे शिंपल्यांचा कालवण आज करत घेतलाय.
ताई, बेडच्या खाली पाण्याच्या बाटल्या आहेत का बघा.
हॅलो
संपल्या.
हॅलो, सर्व बोल ना.
बाटल्या संपल्या.
गौरीताई, काय करत घेतलाय?
तिसऱ्याचा कालवण.
तिसऱ्यांचा कालवण, शिंपल्या.
शिंपल्या.
आणि तिकडं हे बागडे आणि अजून काहीतरी आहे तिकडं, कोलबी दिसतंय मला.
तिसऱ्या बोलतो ना त्याला, तिसऱ्या. शिंपल्या, शिवल्या, तिसऱ्या. प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं नाव आहे ना त्याचं.
बराच काय काय आहे.
आपल्या इथं शिवल्या.
फ्लॅश का?
दिसतो का? तर गाईज, जेवण चालू आहे आणि आम्ही ना, आम्हाला इथं नेटवर्कच नाही आहे, म्हणजे बिलकुल पण नाही. तर नेटवर्क शोधत शोधत आम्ही आलेलो आहोत बीचवर. दिसतात का केपीटी दुष्टू, Payal, गौरीताई नेटलेस आहोत यार.
यार, we are netless now यार.
आणि म्हणजे थोडासा पण नेटवर्क नाही आहे.
नेटलेस नेटलेस
म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणजे स्टोरी पण जात नाही किंवा आम्हाला, म्हणजे मला स्वतःला 5 वाजता रील टाकायची होती आम्ही केलेल्या तो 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 इमान गो, ती 5 वाजल्यापासून अपलोड होत आहे. ती आता जवळजवळ 10 वाजायला तरी ती अपलोड होत नाही. फोटो झाला अपलोड, पण ती व्हिडिओ अजून नाही होत आहे. म्हणजे जाम राग येते. म्हणजे मस्त इथं लय आम्ही मजा करतो, पण नेटवर्क नाही ना त्याचा येते. नाही कोणता कॉल येत नाही, कोणता कॉल जात नाही, कोणाला मेसेज जात किंवा स्टोरी पटापट नाही पडत आहे.
<laughs>
तर आम्ही कंटाळून म्हणजे चालत झालं, म्हणजे बीच आणि आमचा रूम असं आहे. तर आम्ही सध्या इथं बसलो आणि थोड्या वेळात परत जाऊ, कारण की जेवायचं पण आहे. आणि तसं पण आम्ही लेट जेवलेलो, तर आम्हाला भूक नाही लागली, तरी पण थोड्या वेळात आम्ही जेवायला जाऊ. आलं नेटवर्क, आलं, थोडासा आला, थोडासा आला, एक एक चटपटा मेसेज आलाय.
आला हे, आला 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 आला.
<laughs> मोरया.
मोरया.
Bye guys. आत्ताचा मेनू शिवल्या आणि कोलबी भात आणि बागडा.
आणि बांगडा.
गौरीता, एक मला पण भर ना.
हे सरप्राईज गिफ्ट कधी येईल? कोणचा?
हा एक सरप्राईज गिफ्ट.
हॅलो हॅलो जेवा.
कोणचा सरप्राईज गिफ्ट?
हाय तुम्हाला.
येतंय वाटतं, तंदुरी
बाबा बाबा,
हॅलो हॅलो जेवा.
बिंदुरी येतोय.
ब्लॉक चालू केली.
बघा, हा दाखवीन मी.
मला माहिती आहे सरप्राईज पायल, मला माहिती आहे सरप्राईज गिफ्ट काय आहे. काय सांग?
काय?
अरे अच्छा, अरे अजून एक वाढ ना.
कालच्या तळलेल्या तुकड्या.
कोण बोलला तुम्हाला?
एकदम बेकार गेस केला, एकदम बेकार.
एक
नाही तर काय.
हा ना.
बस झाला.
आम्ही आलेलो बीचला आणि पिंकू पहिले बघते मच्छी आलेली आहे का नाही.
हो, ते करा.
चला बघूया काय आहे. आपल्याला भेटेल का बघायला. कशी बघताना बघा सगळी यार.
फ्रेश फ्रेश बोईट बोईट आहेत ना हे?
गाईज, आम्ही इथं आलेलो.
नाही, बांगडा आहे.
हे बघ इथं मच्छी बघ.
बांगडे आहेत ना ते.
गाईज, आम्ही इथं ना
नाही नाही नाही,
बोईट ना?
बीचवर आलो आणि इथं मच्छी
मिक्स बोईट आहेत. हा,
बोईट आहेत.
काढलेली आहे ताजी ताजी.
मिक्स आहे सगळी मच्छी.
मिक्स आहे, पण मोस्टली बोईटच आहे.
तारली.
भाऊ, किती मेहनत केली ना आपण.
जाम मेहनत केली एवढी. मावरा पकडायला काय सांगायचं, काय काय केलं.
तुम्हीच गेलेलात ना.
सगळ्यांच्या बोटीला तेच आहे का काका?
लुंगलो काय बोलशील?
आपण होतो ना का? आपण होतो ना.
हा, आपण होतो काका.
काय वाजला तसे हे केल्या ते.
हो.
दुपारी लय आम्ही ना ते वन पीस घालून गेलेलो मच्छी पकडायला.
सकाळी गेलो, सकाळी 5ला गेलो, आता आलो.
हा, तुम्ही जे लाल लाल ते टी शर्ट बघितलं ना, मॅचिंग मॅचिंग, ते मच्छी पकडायसाठीच आम्ही ती ड्रेसिंग केलेली. तर एवढा बाव भेटलेला आहे, म्हणजे कोणाला वाटा बिटा पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट अस.
चाबी आणला बघ. हा, चाबी आणला बघ.
नाही नाही पायल, एक बोयटा 100 रुपये.
चला बघूया पायल.
एक एक बोईट नाही आहे यो.
पायल पाटील. हा मग ते काय तारली तारली
काय आहे यो?
आपणच
तारली आहे,
तारली.
पकडलाय.
तारली.
पायल पाटीलने पकडलेलं आहे तो.
एक तारली 200 रुपये.
नाही, हे फ्राय करून लय भारी लागल.
मग ताजा ताजा लय भारी ना.
ते बघ आ केलंय बघ त्यांनी.
ओ, आम्ही बीचवर आलेलो होतो अशीच मज्जा करायला, पण प्रत्येक बोटीला ना मच्छी लागली. तर आम्ही जरा काय करतोय, सर्वे एक्सप्लोअर करतोय, सर्वे करतोय का प्रत्येक बोटीला काय काय मच्छी लागले.
एक्सप्लोर करतोय.
नाही, ही पिंकू आमची लय हाऊसली. बघूया या बोटीला काय लागलं.
अरे,
केपीटी बोट नंबर 455.
सर्व आपलेच आहे.
काय?
सगळं आपलंच आहे माल. तो किती पाहिजे वाटेल, फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करा. देवे कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट.
जवळजवळ 2 करोडाचा मच्छीचा धंदा आहे आमचा.
बाबा बाबा, उलाढाल काय
कॉन्टॅक्ट.
बाबा बाबा.
चला यांचा पण स्टोरी काढायची आहे.
विचारू का विचारू?
लय इनोसंट आहे पण कुत्री लय इनोसंट.
गाईज, लिटरली 1 वाजून गेलेला आहे आणि तरी पण इथं पेट पूजा चालू आहे.
तुला काय माहिती, एक एक लाख रुपये, एक एक लाखचा डाव लागतो इकडे हल्ली.
हम्म.
पत्ता फाटाला आला तरी पत्ता गेलता आम्ही.
बाबा बा,
ना मात्रेचा 7 लाख गेलं.
कुत्र्यासारखा जेवून पण पकोड गरज नसताना पण का करता मला तेच समजत नाही.
हा.
म्हणजे आणि तिकडं शेफ्स काय
तेवढा पोट भरून सुद्धा
काय रे?
करतायत ते तलतात, फ्राय करतायत.
चालताय फ्राय.
आणि इथं
किती लोक आहोत? 5.
रॉकी जाम बारीक दिसते मला 2 दिवसापासून. हा, पकोर पकोर.
पकोर.
ओ डिचकडूस. भाऊ काय होते, भाऊ काय होते, भाऊ भाऊ
चिकडूस.
ए, ए.
काय होते, भाऊ भाऊ.
भाऊ बोलतो विचार किती लोकात, बोलतो 13-14 लोकात ट्रिपला ना.
खेळायला किती.